श्रोते हो नमस्कार. मी Chandrakant Page, Mission Online Counselling चा chief counsellor. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे स्वभावाला औषध आहे. पृथ्वीतलावर जितकी माणसं आहेत त्यांचे मानसिकता आणि वर्तन या बाबतीत अगदी ढोबळ मानानं पृथक्करण केलं तर त्यांचे चार प्रकार होतात: सुस्त, व्यस्त, त्रस्त आणि मस्त. आता सुस्त माणसाची लक्षणं म्हणजे आज करे सो कल कर, कल करे सो परसो, अरे इतनी भी क्या जल्दी है, जब जीना है बरसो, या मनोवृत्तीचा. प्रचंड आळशी, कशातच न रमणारा, सगळ्याच गोष्टींचा सतत कंटाळा करणारा. व्यस्त माणसाची लक्षणं म्हणजे बघावं तेव्हा सदानकदा कामात बिझी असणारा, किंबहुना तसं भासवणारा. प्रत्यक्ष काम करण्यापेक्षा मला वेळ नाही आहे, मला भरपूर कामं असतात असं समोर येईल त्याला सांगण्यातच जास्त वेळ दवडणारा. त्रस्त माणसाची लक्षणं म्हणजे सतत कपाळावर आठ्यांचं जाळं असणारा, जगातले सगळे प्रॉब्लेम्स, दुखणी, व्याधी परमेश्वरानं मलाच दिली आहेत असं वाटणारा, सतत दुसऱ्यांमधल्या उणीवा काढणारा, विनाकारण चिडचिड करणारा. आणि मस्त माणसांची लक्षणं म्हणजे सतत आनंदी, आपलं काम लवकर हातावेगळं करून इतरांना मदत करणारा, कोणत्याही परिस्थितीचा हसत हसत स्वीकार करून दुसऱ्याला आनंद देणारा, जगण्याचा आनंद मनमुराद लुटणारा. श्रोते हो, आपण या चारपैकी नेमक्या कोणत्या प्रकारात मोडतो हे स्वतःच पडताळून पाहणं गरजेचं आहे. आणि आज कोणत्याही प्रकारात असलो तरी उद्या मस्त या कॅटेगरीत जायच्या ध्येयानं स्वतःमध्ये परिवर्तन केलं, जे की प्रयत्नांनी शक्य आहे, तर लक्षात येईल की स्वभावाला औषध आहे.